मित्रांनो, अतिशय मनापासून स्वागत आहे तुमचं तुमचा आणि तुमच्या नॉमिनीचा. जर एकदाच मृत्यू झाला किंवा पाठोपाठ मृत्यू झाला तर बँकेतील पैशाचं नेमकं काय होतं? याच्यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुमच्या मृत्यूनंतर बँकेतील पैशाचं काय होतं असा तो व्हिडिओ आहे. तुम्ही सगळ्यांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. कारण हे आहे की भारतात सदुसष्ट हजार करोड, छोटी अमाऊंट नाही आहे, सदुसष्ट हजार करोड ही अनक्लेम्ड पैसे आहे. कुणाचे? बँकेत तसेच पडून आहे. मग आता याच्यावर उपाय काय, याच्यावर काय करायचं? तर याच्यासाठी ही जी आर्थिक समस्या आहे, आता ही तसेच पडू नये म्हणजे समस्याच झाली ना, कारण ते कुणाचे माहिती नाही आणि ज्याला खरंच गरज आहे किंवा ज्याने खरंच ठेवलेले आहे त्याच्या वारसांना सुद्धा ही पैसे मिळालेले नाही. आणि याचं प्राथमिक कारण काय आहे की कुणी नॉमिनी देत नाही बँकेत, एफ डीला नॉमिनी लावत नाही किंवा बँक अकाउंटला सुद्धा नॉमिनी लावत नाही. आता तर नॉमिनी काय केलेलं आहे, कंपल्सरी केलेलं आहे, म्हणजे तुम्हाला नॉमिनी द्यावाच द्यावा लागतो. ओके, आणि नसेल द्यायचा तर तसं सांगावं लागतं, म्हणजे ती रक्कम जी आहे ती गव्हर्नमेंट जमा करते. परंतु मागील दहा वर्षात जवळपास सदुसष्ट हजार कोटी रुपयावरून अधिक रक्कम जी आहे ती सरकारकडे तशीच पडून आहे. कुणी म्हणत नाही माझी आहे आणि म्हटलं माझी आहे तरी त्याला पुरावे सादर करता येत नाही. तर मग याच्यासाठी काय, तर याच्यासाठी एक नवीन नियम आणलाय आणि हा नियम सरकारने लागू केलेला आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटने. आणि या नियमामध्ये एक नोव्हेंबरपासून लागू होणारा हा नियम आहे, ज्यामध्ये तुम्ही जर बँकेत एफ डी करत असाल, लॉकर ठेवत असाल किंवा तुमचं बँकेत अकाउंट असेल ज्याच्यावर खूप मोठी अमाऊंट आहे, कमी असली तरी चालेल, काही अडचण नाही, परंतु तुम्ही चार नॉमिनी ठेवू शकता. ओके, प्रत्येक खातेदार चार नॉमिनी ठेवू शकतो. म्हणजे कसं, आता तुम्हाला जर ठेवायचे आहे नॉमिनी, आपण मोस्ट ऑफ टाइम काय करतो की पती नॉमिनी असतो पत्नीसाठी, पत्नी नॉमिनी असती पतीसाठी, परंतु काही दुर्दैव झालं किंवा एखाद्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला तर त्यावेळेस त्यांच्या खातेदार म्हणजे ते जे नॉमिनी आहे प्लस खातेदार आहे यांचा मृत्यू झालेला आहे, अशा वेळेस बँक पैसे देण्यासाठी फार विचार करते किंवा लवकर पैसे मिळू देत नाही, बरोबर ना. मग या कंडिशनना येऊ नये, पुन्हा उद्भवू नये यासाठी आता चार नॉमिनी ठेवण्याचा विचार सरकारने केलेला आहे आणि एक नोव्हेंबरपासून हा रूल लागू होणार आहे. बरं, आता हे नॉमिनी कसे द्यायचे? आता याच्यातली प्रक्रिया आणि नियम काय आहे की नॉमिनी देणे शक्य आहे. कसे द्यायचे? आपण सरळ बँकेत जायचं आणि नॉमिनीचा फॉर्म भरून द्यायचा, ज्याच्यामध्ये आपल्याला चार नॉमिनी देता येईल, ज्याच्यात तुम्ही तुमचे भाऊ बहीण किंवा रक्ताचे कुठलेही नातेवाईक टाकू शकता. ऑनलाईन सुद्धा देऊ शकता तुम्ही, जर तुमचे ऑनलाईन बँकिंग असेल, इंटरनेट बँकिंग असेल. याच्यामुळे काय होणार आहे की तुम्हाला जे क्लेम करायचे आहे ते अधिक सोपे आणि रीतसर होणार आहे, ज्याच्यामुळे तुमचे पैसे तुमच्या वारसांनाच मिळतील. ओके, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, याच्यात सायमल्टेनियस नॉमिनी आणि सक्सेसिव्ह नॉमिनी अशा नॉमिनीचे प्रकार आहे. आता हे प्रकार काय आहे ते जाणून घेण्यापूर्वी Paisa Zala Motha या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच निवांत पैसा, स्पेस नाही द्यायचं, इंग्लिशमध्ये टाईप करायचं निवांत पैसा. यूट्यूबवर तुम्हाला चांगले सर्व व्हिडिओ ज्याच्यात तुम्हाला इन्व्हेस्टमेंट उत्तम प्रकारे करता येईल असे सर्व व्हिडिओ मिळणार आहे. आता सगळ्यात पहिला सायमल्टेनियस नॉमिनी. सायमल्टेनियस नॉमिनी म्हणजे काय की जेवढे नॉमिनी आहे एकत्रित देता येतात. म्हणजे तुम्ही चार नॉमिनी एकत्रित दिले तर मग शंभर टक्के म्हणजे अकाउंटमधले जेवढे पैसे ना सगळ्यांना पंचवीस पंचवीस टक्के वाटप करता येईल. किंवा नॉमिनी फॉर्म भरत असतानाच ते तुम्हाला सांगता की पहिल्या नॉमिनीला किती टक्के पैसे ठेवायचे, दुसऱ्याला किती ठेवायचे, तिसऱ्याला किती ठेवायचे असं. ओके, हां, हे होतं सायमल्टेनियस नॉमिनी. जर मृत्यू झाला खातेदाराचा तर सगळ्यात समसमान वाटप. परंतु सक्सेसिव्ह नॉमिनीमध्ये काय आहे, सक्सेसिव्ह नॉमिनीमध्ये जर खातेदाराचा मृत्यू झाला तर त्यांनी सगळ्यात पहिला जो नॉमिनी दिलेला आहे, चारपैकी सगळ्यात पहिला जो आहे त्याच्याकडे ते सगळे अधिकार जातील. ओके, मग चार मधला सगळ्यात पहिल्याकडे तो अधिकार गेला. ओके, त्याने पैशाचा यूज केला, काही दिवसांनी त्याचे पण एक्सपा तो पण एक्सपायर झाला, दुर्दैवी मृत्यू झाला किंवा मृत्यू झाला, त्या कंडिशनला मग दुसरा नॉमिनी, त्याच्यानंतर तिसरा आणि त्याच्यानंतर चौथा. आणि हा सक्सेसिव्ह नॉमिनी जो आहे तो फक्त लॉकर सिस्टीमला लागू आहे, इतर सिस्टीमला नाही. आता एवढ्या वेळचा आपण नॉमिनी नॉमिनी म्हणतोय, पण नॉमिनीचा कायदेशीर दर्जा काय आहे आणि त्याच्यासाठी नियम काय आहे? नॉमिनी म्हणजे थोडक्यात मालक नाहीये. मग नॉमिनी म्हणजे असा व्यक्ती की ज्याला खातेदाराने अधिकार दिलेला आहे. आता फॉर एक्झाम्पल लहान मुलं असतील घरात, ओके, आणि नॉमिनी कुणातरी मोठ्या माणसाला केलेलं आहे. मुळात जर मृत्यूपत्रात ती रक्कम त्या लहान मुलाच्या नावावर असेल तर खात्यातला नॉमिनी ती रक्कम घेऊन त्या लहान मुलांना देणार आहे, म्हणजे स्वतः वापरणार नाहीये. दुसरी गोष्ट की नॉमिनी काय करतो की बँकेकडनं पैसे घेऊन त्यांच्या वारसांना वितरित करत असतो. त्याच्यामुळे हे पण गरजेचं असतं की जेव्हा तुम्ही नॉमिनेशन देताय तेव्हा ते योग्य भरा, आणि जर तुम्ही मृत्यूपत्र तयार करत असाल तर त्या कंडिशनला सुद्धा हे मृत्यूपत्र अशाच प्रकारे भरा ज्या प्रकारे तुम्ही नॉमिनेशन दिलेले आहे. आता तुम्ही म्हणाल काही काहींचे जॉईंट्स अकाउंट असता, बरोबर. मग जॉईंट अकाउंटमधील एखाद्याचा जर मृत्यू झाला ना दोघांपैकी एकाचा, तर दुसऱ्या व्यक्तीला तो खाते चालवण्याचा अधिकार असतो, आणि दोघांचाही जर मृत्यू झाला तर ती कंडिशन नॉमिनीकडे ट्रान्सफर होते. मित्रांनो, इथपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची ज्यामधून तुम्हाला योग्य आणि उत्तम रिटर्न मिळणार आहे पुढील साठ वर्ष पन्नास वर्ष, तर नक्की मला मेसेज करा. माझा व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. या सगळ्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नॉमिनी कंटिन्युअसली अपडेट करायचा. का बरं?
कारण की नॉमिनी काय होतं, बऱ्याचदा लग्न होतं किंवा मुलांचा घटस्फोट होतो किंवा नवीन मुलांचा जन्म होतो किंवा तुम्ही खातं नवीन प्रकारे ट्रान्सफर करता, तर मग अशा वेळेस भविष्यात वाद होऊ नये त्याच्यामुळे नॉमिनी अपडेट करणं गरजेचं असतं. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.